नमस्कार, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहू शकता, रमेश सुरडकर हा अत्यंत ग्रामीण भागात काम करणारा गरीब कुटुंबातला एक कलाकार आहे. वांदोळ्यासारख्या गावामध्ये तो जीवन जगतोय. इंस्टाग्रामवर त्याच्या व्हिडिओने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हर्टाईज करून त्यांनी चांगल्या प्रकारे आपलं नाव कमवलेलं, सिल्लोडचं नाव कमवलेलं, गावाचं नाव कमवलेलं, आई वडिलांचं नाव कमवलेलं आपण या ठिकाणी पाहत आहोत. ते आज ज्ञानपंख या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. रमेशजी, आपलं ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपला हा कलेचा प्रवास हा कसा झाला आणि या क्षेत्रामध्ये आपण कसं आलो?
नमस्कार. सर्वप्रथम मी ज्ञानपंख न्यूज 24 चॅनलचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझं जे प्रवास आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न केला. तर मित्रांनो, सर्वात पहिले म्हणजे मी इंस्टाग्रामला रील बनवत होतो आणि आमच्या मोठ्या भावाने मोबाईल विकत घेतला. रील बनवायचं कारण म्हणजे काय की त्या मोबाईलचा कॅमेरा चांगला होता बा, कॅमेरा चांगला होता म्हणून रील बनवायची. आणि एक रील आम्ही शूट केली, ती रीलनं एवढा रिस्पॉन्स दिला की अक्षरशः पाहुण्या रावळ्यानं ते स्टेटसला ठेवलं. मग तिथून आपल्याला वाटलं बा की हा रीलच्या माध्यमातून आपण कुठं कुठं काहीतरी करू शकतो.
आत्ताच आपण सांगितलं की माझ्या भावाकडं मोठा मोबाईल होता आणि वगैरे वगैरे ज्या ज्या गोष्टी आपण या ठिकाणी विषय केलेल्या आहेत. रमेश, तू ही रील बनवत असताना तुझ्यासोबत कोण कोण असतंय आणि कुठं कुठं तू रील बनवत असतो?
मी सरजी म्हणजे शेतापासून सुरुवात केली. सगळ्यात पहिले मी शेतात रील तयार केल्या. म्हणजे कामधंदे करून, एक शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे कामधंदे करून एक आवड छंद जोपासण्यासाठी मी रील तयार करत होतो. आणि माझ्या सपोर्टला आमचे मोठे बंधू आणि दया राहायचा.
दया हा तुझा मित्र आहे का?
म्हणजे आम्ही एका काकाचीच मुले बा.
काकाची मुलं आहेत.
हो.
बरं, कुठं कुठं रील्स केले आपण?
मी सिल्लोडमध्ये भरपूर स्पॉटच्या ठिकाणी रील बनवल्या आणि जिकडं असं मोकळं वातावरण आहे बा, जिकडं आपल्याला काही आवाजाचा त्रास वगैरे होणार नाही, अशा ठिकाणी आम्ही रील शूट करत होतो.
रमेश, मी तुझ्या कलेवर अत्यंत फिदा आहे. सातत्यानं तुझे मी इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघत असतो आणि खूप आनंद वाटतो मला. आणि मला असं वाटतं की जे तुझे जे केस आहे हे नॅचरल आहे का तू बनवले?
नाही सरजी, हे जे केस आहे ते मी नॅचरलच आहे. म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या आईचे केस पण असेच आहे आणि ते नॅचरल आहे, आणि माझ्या मोठ्या ताईचे पण केस असेच आहे. आणि हे केस असे ठेवण्याचं कारण म्हणजे काय की एक लोकांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी हे केस मी तसे ठेवलेले आहे.
रमेशचं म्हणणं असं आहे की हे जे माझे केस आहे हे लोकांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी हे मी केस ठेवलेलं आहे. माझ्यासमोर रमेशचा मित्र दया आहे. दया, काय वाटतं तुला?
म्हणजे दयानंद मला नेहमी सपोर्ट करत राहतो आणि डबल पात्र असलं की दयानंदला आम्ही घेतो, त्याचं शिक्षण पण चालू आहे आणि तो नेहमी आम्हाला सपोर्ट करत असतो.
एक व्हिडिओ बघितला त्या एका मुलीचा, म्हणजे मुलगी ती म्हणजे दुसऱ्याच व्हिडिओमध्ये असते, परंतु अक्षरशः ते जसा काही तुझा तो संवाद होतो, कसं काय तुला हे जमतं रमेश?
सरजी म्हणजे हे आमचे बंधू, मोठे बंधू, ते एडिटिंगमध्ये ते कंट्रोल करून घेते आम्हाला आणि ह्याच कलेनं आम्हाला इथपर्यंत आणलं. वाटलं नव्हतं की कधी न्यूज 24 एवढ्या मोठ्या न्यूज चॅनल आम्ही आमची इन्फॉर्मेशन देऊ.
ज्ञानपंख. रमेश, तू या कला क्षेत्रात आलेला आहे, खूप आनंद वाटतो. बरं, पहिला व्हिडिओ जो आहे तुझा हा कोणता जास्त व्हायरल झालेला की जेणेकरून तुझे व्ह्यू वाढलेले आहे आणि तुला प्रसिद्धी मिळालेली आहे?
सरजी पहिला व्हिडिओ असा म्हणजे आमच्या व्हिडिओला पाहिजे तेवढा रिस्पॉन्स येत नव्हता नवीन नवीन. मग आम्ही काय केलं, गाय चप्पल घातली, चप्पल घालून पुऱ्या बस स्टँडला येडा मारला. मग लोकांना वाटलं हे काय प्रकार आहे बा की बस स्टँडला चप्पल घालून येडा मारतोय पोरगं. तर लोकांच्या जे चेहऱ्याचे प्रतिक्रिया आहे ते आम्ही शूट केल्या. मग त्यानंतर आम्हाला समजलं की अशी येडीचाळे केले की तेव्हाच आपण पुढे जाऊ. तो पॉईंट आम्हाला भेटला आणि तिथून आम्ही ना भरारीत घ्यायला सुरुवात केली.
पहिला व्हिडिओ त्यांनी बस स्टँडवर शूट केला आणि तो व्हिडिओ करत असताना लोकांना म्हणजे प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी अक्षरशः गळ्यामध्ये चप्पल घालून आम्ही त्या बस स्टँडमध्ये राऊंड मारला की प्रेक्षकांना काय अपेक्षित आहे, प्रेक्षक कशाकडे आकर्षित होऊ शकतात, हे ज्या वेळेला पहिल्या व्हिडिओमध्ये आम्हाला कळालं त्या दिवसापासून आम्हाला अत्यंत उत्साह आणि ऊर्जा मिळाली आणि अधिकाधिक आम्ही व्हिडिओ बनवायला लागलो. प्रेक्षकांना काय अपेक्षित आहे कलेमध्ये तेच आपण द्यावं, असं रमेश इंस्टाग्राम फेम यांनी ज्ञानपंख 24 न्यूजला मुलाखत देताना सांगितले आहे. पुढचा काय प्रवास असेल आपला?
पुढचा प्रवास असा आहे सरजी, म्हणजे आता छोट्या पडद्यावर कला करतोच आम्ही, जसे दारुड्याचे झाले मग आज नाही का असं ना काका काका बोलू आम्हाला काका वाचलं ना ज्ञानपंख 24 न्यूज इंटरव्ह्यू घेऊन काकांना बोलू लाईक झाला का बा इंटरव्ह्यू घेणे ना, म्हणजे अजून बी आम्हाला घराघरा जायचा अजून एक मार्ग सापडा. आणि पुढचा प्रवास असा सरजी, म्हणजे छोट्या पडद्यावर काम करतो की आयुष्यामध्ये एका जरा मोठ्या पडद्यावर काम भेटलं म्हणजे सक्सेस झालं.
या आहेत रमेश सुरडकर. अत्यंत गरीब परिस्थितीतून त्यांनी या कलेचा प्रवास सुरू केलेला आहे. अत्यंत मनमोकळेपणाने अपेक्षित जे आहे ते प्रेक्षकांना द्यावं आणि ते तो देत आलेला आहे. नक्कीच रमेश या सिल्लोड तालुक्यातील वांदुळा गावाचं नाव साता समुद्रापार पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीत त्याच्या या कलेवरून दिसून येतं. धन्यवाद रमेशजी, आपण ज्ञानपंख 24 न्यूजला सडेतोड या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे. आपलं मनपूर्वक आभार.
धन्यवाद.